तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी आता कामावर निघालो आहे. हे बघा डब्बा. आता मी जातो कामावर. आता वरती घरी जातो पहिला, तिथून गाडी घेऊन मग आप्पांसोबत मी जाणार आहे कामावर. मग दाखवतो जाताना. हे बघा. मला इथे रोडवर थांबायला सांगितलं आहे आप्पाने, तर मी वाट बघतोय त्यांची. मग आम्ही तिथूनच साईडवर जाणार आहोत. हे बघा, रोडवर थांबलो आहे मी. आता पालशेतला आलो आहे. पूर्ण पालशेतमध्ये एंटर नाही झालो आहे. हा, पालशेतल्या मागेच आहे मी. हे बघा. तर मित्रांनो, त्या साईडला रिसॉर्ट आहेत टुरिस्ट लोकांसाठी. हे बघा, पाच बंगले. हे बघा. तर मित्रांनो, 2 दिवसानंतर आता ऊन पडलेलं आहे. हे बघा. पाऊस कमी झालाय, आता ऊन आलाय, बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, मी आता वारपईमध्ये आहे. मित्रांनो, थोडं सामान कमी पडलं होतं म्हणून सामान घ्यायला आलो आहे दुसऱ्या साईडवर. आता जातो, तिथं काम चालू आहे, तिथं आता जातोय मी. साईडवर ग्राइंडरची गरज होती, पण आम्ही ग्राइंडर न्यायला विसरलो होतो. आता मी घेऊन जातोय साईडवर परत. तर मित्रांनो, आता मी ते आलोय, पिशवी काढतो. चला खाली जाऊया आपण आता. ते खाली काम चालू आहे या घरामध्ये. हे बघा.
हे घर असं पुढे घेऊ शकत नाही.
मी आता निघालो वरवेलीत, तर बघूया. तिकडे मटेरियल आणायला जातोय थोडं. कमेल पावडा वगैरे फरशी असे राहते. हे बघा. मी आता साईडवरून सुटलोय, आता घरी जातोय मी. पाऊस खूप पडतोय, हे बघा. पूर्ण भिजलाय. पाऊसच पाऊस आहे. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, मी पण जातो आता, पाऊस येतोय. भेटूया दुसऱ्या व्हिडिओत.